या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
मुलांनो, तुम्ही कुटुंबाचा आधार, देशाचे भाग्यविधाते आणि आई वडिलांचे स्वप्न आहात. त्यामुळे किशोर वयात स्वतःला सांभाळा. जीवनात प्रत्येकाला संघर्ष करावाच लागतो. दुःखाला सामोरं जाताना विचलित होऊ नका. जीवन अनमोल आहे. जीवन अनमोल आहे. आई वडील हेच खरे मित्र आहेत, त्यांना जपा. स्वतःचं आरोग्य सांभाळा. मुलांना मार्गदर्शन करताना शिरोली या ठिकाणी सत्यशील शेरकर बोलत होते. शिरोली येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं किशोरवयीन मुली वैयक्तिक स्वच्छता व जनजागृती अभियानाअंतर्गत कळी उमलताना या उपक्रमाअंतर्गत मुलींना मार्गदर्शन करताना विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील शेरकर बोलत होते. या प्रसंगी कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेच्या सहाव्या आवृत्तीचं प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी मानसिक आरोग्याबाबत संस्थेचे सेक्रेटरी फकीर आतार यांनी तर शारीरिक आरोग्याबाबत विशेषतः मासिक पाळीत घ्यायची काळजी, वैयक्तिक स्वच्छता, संतुलित आहार, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर, लैंगिक समस्या, एड्स व कॅन्सर याबाबत डॉक्टर संपदा तोडकर, डॉक्टर पूजा गायकवाड व डॉक्टर केतकी काचळे यांनी मुलींना मार्गदर्शन केलंय. या प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील शेरकर, जुन्नर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई, सेक्रेटरी फकीरा आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, उपसरपंच वैशाली थोरवे, मुख्याध्यापक पी एस हंडे, पर्यवेक्षक अनघा घोडके आदी मान्यवर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आशा सेविका, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डिसेंट फाउंडेशन मार्फत तालुक्यात राबवल्या जाणाऱ्या कळी उमलताना या उपक्रमासाठी चेअरमॅन सत्यशील शेरकर यांनी कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेच्या दोन हजार प्रती उपलब्ध करून दिल्यात. तसेच निवृत्त मुख्याध्यापक सुरेश थोरवे, उद्योजक विलास बोराडे आणि प्रगतशील शेतकरी प्रवीण शेळके यांच्याकडून सॅनिटरी नॅपकिनसाठी संस्थेला आर्थिक योगदान मिळाले. यावेळी न्यू इंग्लिश स्कूलमधील तीनशे विद्यार्थिनींना मोफत कळी उमलताना ही मार्गदर्शक पुस्तिका व सॅनिटरी पॅडचं वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षिका पी डी पादीर यांनी केलंय, तर प्रास्ताविक जितेंद्र बिडवई यांनी केलंय. आभार एस व्ही देवकुळे यांनी मानले.
मासिक पाळी ही नैसर्गिक देणगी आहे, तिला अपवित्र मानू नका. निसर्गानं स्त्रीला निर्मितीचं वरदान दिलंय. मासिक पाळीच्या काळात स्वच्छता, आहार, व्यायाम व विश्रांती याकडे लक्ष द्या, म्हणजे भविष्यात आपले आरोग्य चांगलं राहील, असं मत जुन्नर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ यांनी व्यक्त केलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, शिरोली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.